सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 आरक्षण सोडत आज जाहीर झालेली आहे. आजच्या या आरक्षण सोडत बाबत तुमचं मत काय?
आमचं मत काय, आमचे सर्व उमेदवार ठरलेले आहेत आणि सर्व उमेदवार हे कमळाचे निवडून येणार आहेत 23च्या 23.
जी अपेक्षा केली होती त्या पद्धतीने आरक्षण झालंय का काही निराशा हाताळली?
100%. नाही नाही, एकदम 100%. अध्यक्षपदापासून 22च्या 22 जे आरक्षण सोडती झाले आहे, एकदम छान आणि उत्तम आरक्षण सोडत झालेली आहे, पारदर्शक.
तुम्ही सासवड शहर मंडलचे अध्यक्ष आहात. काय नेमकी भूमिका राहणार आहे भाजपची? ही जी निवडणूक आहे ही पक्षचिन्हावरती लढली जाणार, स्वतंत्रपणे लढली जाणार की आघाडी किंवा इतर काही इतर पक्षांना एकत्र घेऊन लढली जाणार?
नाही नाही, फक्त भारतीय जनता पार्टीच्या ह्याने आपण लढणार आहे. आपण मागच्या वर्षी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आपण नगरपालिका लढवलेली आहे. या वर्षी भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आपण नगरपालिका लढवणार आहे.
आम्हाला आरक्षण जे सोडत तयार झालेली आहे ते आम्हाला पूर्णपणे मान्य आहे.
तुम्हाला जी अपेक्षा होती तशी होती.
ते तसं पद्धतीने झालेले आहे.
कोणत्या प्रभागातून प्रतिनिधित्व करताय तुम्ही?
एक नंबर परवा.
एक नंबर. काय आरक्षण जाहीर झालंय तुम्हाला?
आमच्या एक नंबरमध्ये OBC महिला आणि ओपन पुरुष.
सासवड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025 आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी म्हणून काय प्रतिक्रिया आहे या बाबतीत? तुम्ही समाधानी आहात की काही निराशा आहे?
हो, निश्चितच आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार व जे 11 प्रभाग आहेत त्या ठिकाणी 22 उमेदवार देण्याचा निश्चित प्रयत्न करणार असून काँग्रेस पक्ष हा निश्चितच नगरपालिका इलेक्शनमध्ये उतरेल.
काँग्रेस पक्ष तुम्ही म्हणताय नगर परिषद इलेक्शन निवडणुकीमध्ये उतरणार आहे, सहभागी होणार आहे. स्वतंत्रपणे पक्षचिन्हावरती काँग्रेसच्या हाताचा पंजा या चिन्हावरती निवडणूक लढणार की महाविकास आघाडीच्या माध्यमातून उतरणार?
अजून तसा कोणताही निर्णय झालेला नाहीये. पक्षश्रेष्ठी लवकरात लवकर निर्णय घेतील. जर काँग्रेस पक्षाने सांगितलं स्वबळावर लढा, तर त्या ठिकाणी तशी तयारी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आलेली आहे.
काँग्रेस पक्षाचा आता तुमचं जर बघितलं तर सासवड नगर परिषदेमध्ये काँग्रेस म्हणून पक्षाचा एकही नगरसेवक अद्यापपर्यंत निवडून आलेला नाही. जनमत विकास आघाडी म्हणून आतापर्यंत निवडणुका लढवल्या गेल्या. काँग्रेस यावेळेला भोपळा फोडणार का?
पाठवतो एक दोन लगेच.
निश्चितच या ठिकाणी यापूर्वीचे इलेक्शन जनमत विकास आघाडीच्या माध्यमातून जरी झालेल्या असल्या तरी येणाऱ्या काळात काँग्रेस पक्ष हा शेवटी आमची ताकद कमी जरी असली तरी आमचं जे निशाणी पंजा आहे तो निश्चितच आम्ही 22 प्रभागात घराघरात पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चित काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून करू.
आता आरक्षण सोडती झालेली आहे, म्हणजे आरक्षणात ज्या ज्या जातीचं आरक्षण पडले सर्व जाती धर्माचे तुल्यबळ उमेदवार आमच्या भाजप पक्षाकडे आहेत आणि मला पक्ष ज्या ठिकाणी जबाबदारी दिली त्या ठिकाणी मी निश्चितच आपला कमळाच्या चिन्हावरनं यशस्वी उमेदवार म्हणून लोकांच्या सामोरे जाणार आहे.
काय एकंदरीत जे आरक्षण जाहीर झालं या बाबतीत तुमची जी अपेक्षा होती त्याप्रमाणे आरक्षण जाहीर झालं की काही ठिकाणी निराशा झाली, काही ठिकाणी समाधानी आहात, नेमकी काय?
नाही नाही मतदार बहुतांशी मतदार आमच्या बरोबर आहेत. त्यामुळं ज्या ठिकाणी उमेदवार जे जे आरक्षण जाहीर झालेलं आहे तिथं चांगल्या प्रतीचे उमेदवार आणि तुल्यबळ उमेदवार आमच्याकडे आहेत. त्यामुळे त्या प्रकारची कसलीच भीती नाही आम्हाला की आरक्षण एक आहे आणि आमच्याकडे उमेदवार दुसऱ्या जातीचा आहे. सगळ्या जाती धर्माची लोक आमच्याशी अटॅच आहेत, त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रभागात अडचण नाही. 22च्या 22 जागा ह्या कमळ चिन्हावर लढून आम्ही जिंकू एवढा आत्मविश्वास आहे. आणि नगराध्यक्षपदाची एक जागा आहे, ही बहुतांशी फरकाने आपण जिंकू एवढी मी तुम्हाला खात्री देतो.
शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये समोरासमोर कट्टर लढत होईल, काटेची टक्कर होईल असं मानलं जाते. या बाबतीत तुमची काय प्रतिक्रिया?
आता काटेकी टक्कर म्हणताल तुम्ही तर सूर्यकुमार यादवचं स्टेटमेंट तुम्ही बघितलेलं आहे की भारत पाकिस्तान आपण कम्पॅरिझन करतो, म्हणजे आपण 12 सामने जिंकलेत आणि त्यांनी 0 सामने जिंकलेत. म्हणजे हीच लढत शिवसेना भाजपच्या बाबतीत तिथं होणार आहे. आणि ह्याच्या आधीचा तुम्ही रिझल्ट बघितलेला आहे शिवसेनेचा काय आहे, मग त्यात तुम्हाला समजून जाईल होणार इलेक्शनमध्ये.
सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीची सार्वत्रिक निवडणुकी 2025 आहे, आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे. कोणत्या प्रभागातून तुम्ही इच्छुक आहात आणि हे जे आरक्षण सोडत जाहीर झालेली आहे, या बाबतीत प्रतिक्रिया काय?
दोन मधनं मी इच्छुक आहे. दोनमध्ये सर्वसाधारण प्रवेश झालेला आहे. आमच्या मनासारखी सोडती झालेली आहे.
काय वाटतं, कसा राहील बा या आरक्षणाच्या मुळे मतदारांचा कौल कसा राहील? आता शिवसेना आणि भाजपमध्ये थेट लढत होईल असं मानलं जातं, तुमची प्रतिक्रिया काय?
भाजपलाच सगळीकडे मतदान जास्त होईल आणि भाजपचेच 22 पैकी 22 उमेदवार आणि नगराध्यक्षाचा उमेदवार पण भाजपचाच लागेल.